मेहनत करूनही यश मिळत नसेल तर भगवान गणपतीची पूजा करण्यासाठी महत्त्वाचे काही उपाय सांगितलेले आहेत. ही पूजा केल्यानंतर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. गणेशाच्या श्री गणेशाय नमः या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करावा, यामुळे तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला व्यवसायात सातत्यपूर्ण प्रगती हवी असेल तर चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या आहेत. तर दुर्वा अर्पण करताना अकरा गाठी दुर्वा अर्पण कराव्या, यामुळे तुम्हाला व्यवसायात कोणतेही नुकसान होणार नाही, कोणत्याही प्रकारच्या कर्जाचा सामना करावा लागणार नाही. असेच अजून आपण उपाय बघूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. संपत्ती आणि समृद्धी वाढवण्यासाठी संकष्टी चतुर्थीला गणेशाला मोदकाचा किंवा लाडूचा नैवेद्य अर्पण करावा, यामुळे तुम्हाला फायदा होईल. तुमची इच्छा असेल तर तुम्ही बुधवारी हा उपाय करू शकता किंवा अंगारकी संकष्टी चतुर्थी या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. जर तुम्हाला ऋणातून मुक्ती मिळवायची असेल तर आज श्री गणेशाच्या मंदिरात जा आणि विधीनुसार त्यांची पूजा करण्यासोबतच ओम गण गणपतीये नमः या मंत्राचा जप करा. तुमची सर्व कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण व्हावीत असं वाटत असेल तर अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाची पूजा करण्यासोबतच या मंत्राचा सुमारे अकरा वेळा जप करावा. ओम गण गणपतीये नमः या मंत्राचा जप नक्की करा, खूप प्रभावी आहे. गणपती बाप्पांना कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात हे आपण पाहूयात. जास्वंदाचे लाल फूल, मोदक, लाडू, दुर्वा, नारळ, अक्षता. आणि गणपती बाप्पांना कोणत्या वस्तू अर्पण करू नयेत तर तुळशीची पाने, केतकीचे फूल, तुटलेले अक्षता आणि पांढऱ्या वस्तू हे आपल्याला अर्पण नाही करायचे आहे. इच्छापूर्तीसाठी अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून बाप्पांच्या कपाळावर लाल सिंदूर लावावा आणि काही मंत्रांचा जप करावा. यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. सिंदूरम शोभनम रक्तम सौभाग्यम सुखवर्धनम शुभ कामदं चैव सिंदूर प्रतिगृह्यताम या मंत्राचा जप अवश्य करावा. करिअरमध्ये प्रगतीसाठी तुम्ही या दिवशी हळदीचे उपाय करू शकता. तर पूजेच्या वेळी गणेशाला पाच हळकुंड अर्पण करा. यावेळी श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करा. हा उपाय तुम्ही बुधवारी देखील करू शकता किंवा चतुर्थीच्या दिवशी देखील करू शकता. व्यवसायात प्रगतीसाठी या दिवशी तुमच्या कामाच्या ठिकाणी, व्यावसायिक कार्यालय असेल त्या ठिकाणी उभ्या स्थितीत गणेशाची मूर्ती स्थापित करा. त्याचे पाय जमिनीला स्पर्श करू दे. असे केल्याने तुम्हाला तुमच्या व्यवसायात स्थिरता आणि प्रगती मिळेल. संपत्ती धन वाढण्यासाठी चतुर्थीच्या दिवशी प्रथम गणेशाची पूजा करावी. यानंतर गणेशाचा ओम हस्ती पिशाचिनी स्वाहा या मंत्राचा किमान एक माळ किंवा एकशे आठ वेळा जप करावा. गणपतीच्या कृपेने तुमच्या संपत्तीत वाढ होईल.
विघ्ने दूर करण्यासाठी चतुर्थीच्या दिवशी तुमच्या घरातील किंवा कोणत्याही गणपतीच्या मंदिरात गणेशाला किमान एकवीस दुर्वा अर्पण करा. गणपती बाप्पांच्या मस्तकावर त्या दुर्वा अर्पण कराव्यात. यानंतर गुळाचे एकवीस छोटे लाडू करून गणपती बाप्पांना अर्पण करावेत. त्यांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. सुख, समृद्धी आणि प्रगतीसाठी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा करताना त्यांना मोदक अर्पण करावेत. मोदक नसल्यास मुगाचे लाडू अर्पण करावेत. गणेशाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या घरात सुखसमृद्धीसोबत प्रगती देखील होईल. अंगारक म्हणजे मंगळ. या दिवशी येणारी अंगारकी संकष्टी चतुर्थी विशेष पुण्यप्रद मानली जाते. अंगारकी चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थीचे व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते, अशी भाविकांची श्रद्धा आहे. अंगारिका संकष्टी चतुर्थी केल्यानंतर बारा संकष्टी केल्याचे पुण्य मिळते, अशी भाविकांची समजूत आहे. तर अंगारक चतुर्थी ही वीस संकष्टी चतुर्थी केल्याचे पुण्य मिळते, असे देखील काहींचे मानणे आहे. म्हणूनच हा उपवास करणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे. हजारो भाविक या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणरायाचे दर्शन घेतात.